महत्त्वाची बाब म्हणजे प्रशांत महासागराचं पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान कमी झालेलं आहे आणि ते 18 ते 25 अंश सेल्सिअस इतकं आहे. त्यामुळे ला निनाची सुरुवात झालेलीच आहे. त्यामुळे आगामी मान्सून काळात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणं शक्य आहे आणि तसाच अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने यावर्षी 2024च्या मान्सूनचा अंदाज देताना 106% सरासरीचा एवढा पाऊस होईल असं सांगितलं आहे. भारताची सरासरी आहे 87 सेंटीमीटर, त्याच्या 106% पाऊस होईल असं त्यांचा अंदाज आहे. परंतु या सर्व अंदाजाबरोबरच मला एक बाबीने खुलासा करायचा आहे, तो म्हणजे आपण 1 जून रोजी आपल्या महाराष्ट्रातील 15 स्थानिकांचा अंदाज देणार आहोत. त्याच्यात हे आपण निश्चितपणे तसा पाऊस होईल का हे एकदा पडताळणी करणार आहोत. पाऊस होऊ शकेल, दुष्काळी वर्ष नाही पुढचं वर्ष हे निश्चित झालेलं आहे आता, कारण भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज हा उत्तम अंदाज आहे पावसाच्या बाबतीतला. आणि त्यामुळं फक्त आपल्याला महाराष्ट्रात काय घडेल प्रत्येक ठिकाणच्या या 14 स्थानिकांमध्ये त्याची माहिती आपण 1 जूनला देऊ. आता जेव्हा पाऊस चांगला आहे, हे वर्ष चांगल्या पावसाचं आहे असं जेव्हा भारतीय हवामानशास्त्र विभागाने सांगितलेलं आहे, त्या अर्थी आपल्याकडं पाऊसमान चांगलं राहील. मात्र त्याच्या वितरणात निश्चितपणे फरक पडणार आहे, तो आपल्या मॉडेलमध्ये आपल्याला दिसून येईल. साधारणपणे आपण त्या बाबतीत सविस्तर माहिती 1 जूनला देऊ, पण हे वर्ष चांगल्या पावसाचं आहे हे निश्चित.